नमस्कार मुलांनो,
नमस्कार सर.
आज ना आपण इयत्ता चौथी बालभारती या विषयातील पाठ जो दिलेला आहे आपल्याला, आम्ही कथा लिहितो एक, हा पाठ पाहणार आहोत. तुम्हाला कथा म्हणजे काय सांगा बरं, कोण कथा म्हणजे काय? गोष्ट है ना. तुम्हाला कथा आवडते का?
हो.
गोष्ट आवडते?
हो.
तुम्ही गोष्टी सांगतात?
हो.
तुम्हाला कोण गोष्ट सांगते?
मोबाईलमध्ये बघतात.
मोबाईल मध्ये बघतात. आणखी टीव्ही. तुम्हाला सांगतो कोण गोष्टी? कोण कोण गोष्टी सांगतो तुम्हाला?
Sir, madam.
Sir, madam शाळेत. घरी
आई,
आई सांगते, आजी पण सांगते ना, आजोबा सांगतात, मित्र सांगतात है ना. तर या ठिकाणी आपल्याला गोष्ट सांगायची, तयार पण करायची आणि ती लिहायची पण आहे है ना. आता काय दिले पाहिजे त्या खालील मुद्द्यांच्या आधारे कथा पूर्ण करा. यातील गंमत म्हणजे प्रत्येकाला स्वतःच्या मनासारखी कथा तयार करता येईल. कथा तयार करा व वर्गातील सगळ्यांना ऐकवा. तयार केलेल्या कथेला शीर्षक द्या. आता बघा, काही ते मुद्दे दिलेत. मुद्दे म्हणजे पॉइंट, छोटे छोटे पॉइंट दिलेले असतात है ना, ते आपण वाचायचे आणि त्याच्या पॉइंटला धरून आपल्याला काय करायचं, त्या मुद्द्याला धरून आपल्याला गोष्ट बनवायची आहे. काय करायची आहे? बनवायची आहे. आणि गोष्ट बनवल्याच्या नंतर पहा त्याला काय द्यायचं आहे? शीर्षक. शीर्षक म्हणजे काय? नाव. गोष्टीला नाव असतं का नाही? कोणकोणत्या गोष्टीचं नाव सांगा बरं तुम्हाला, कोणत्या गोष्टीचं नाव माहित आहे? लाकूड तोडे. आणखी जादुई बूट, बरोबर. आणखी एखाद्या गोष्टीचं नाव? ससा आणि कासव आहे ना. आणखी दुसरी नवीन कोणती गोष्टीचं तुम्ही नाव माहित आहे तुम्हाला?
गीता आणि चुडेलची.
कोणती?
गीता आणि चुडेलची.
गीता आणि चुडेलची.
हो, मी बघितली.
हा, माकडे आणि टोपीवाला, बरोबर. अशी गोष्टीला नाव असतात ना. तसं कबूतर आणि मुंगी, खरी मैत्री.
कबूतर आणि मुंगी.
तसं आपण पण या गोष्टीला काय द्यायचं आहे? नाव. गोष्ट तयार करू. आता आपण गोष्ट तयार करूया. आणि सगळ्यांची गोष्ट सारखी येणार आहे का?
नाही.
नाही, कारण प्रत्येकाची गोष्ट तो स्वतः तयार करणार आहे, त्याच्यामुळे गोष्ट देखील कशी येणार आहे? वेगवेगळी येणार आहे. चित्र दिसत आहे हा, या चित्रामध्ये काय काय पहा, कोण सांगतंय काय दिसतंय?
हो.
लावण्य सांग. एक आणि एक सांगायचं. कोणता कोणते प्राणी आहेत?
वाघ.
वाघ आणि वाघाचे पिल्लू, बरोबर.
त्याचे पिल्लू.
ध्रुवी, काय दिसतंय तुला दुसऱ्या चित्रामध्ये?
गाढव.
कुठे आहे गाढव? हा छान, गाढव आहे है ना. ते गाढव रडतंय का काय करतं रे? त्याला घाम आलेला आहे, बरोबर. नंतर काय दिसतंय आणखी कोण सांगेल?
मांजर.
मांजर पण आहे ना, बैल आहे, बरोबर.
बैल.
आणखी कोण दिसत?
शिकारी. शिकारी.
शिकारी. आणि दुसरं काय आणखी?
बंदूक.
शिकाऱ्याजवळ बंदूक आहे.
बंदूक.
त्याच्या हातामध्ये आहे का रे बंदूक?
नाही.
ती खाली पडलेली आहे ना. म्हणजे सर्व चित्र आहेत, या चित्रामध्ये काहीतरी गोष्ट लपलेली आहे ना. ती गोष्ट आपल्याला काय करायची आहे आता? बनवायची आहे. काय करायची आहे? बनवायची आहे. बनवायची का गोष्ट आपण?
चालेल, चला. पहिला मुद्दा आहे घनदाट जंगल. आता पहा, एकच आपल्याला मुद्दा दिलेला आहे, त्याच्या आधारे गोष्ट कशी बनवायची दाखवतो मी तुम्हाला. पहा, घनदाट जंगल आहे ना, मग कसं बनवायचं? एकदा एक जंगल होतं, त्या जंगलामध्ये उंच उंच झाडे होते. म्हणजे बघा, एकच होतं घनदाट जंगल, त्याच्यावर आपण काय बनवलं की एकदा एक जंगल होतं, त्या जंगलामध्ये खूप सारे काय होते, झाडे होते. आता पुढे मुद्दा दिलाय वाघ आणि त्याचे पिल्लू. आता याच्यावर आपण कसं बनवायचं पहा. मग त्या जंगलामध्ये एक वाघ राहत होता आणि त्याला एक काय होतं, छोटस पिल्लू. किंवा असं पण म्हणू शकता तुम्ही की जंगलामध्ये खूप प्राणी राहत होते, है ना, राहतात ना जंगलामध्ये प्राणी, आणि त्याच्यामध्ये एक वाघ राहत होता आणि त्या वाघाला काय होतं, एक छोटस पिल्लू. बघ, या दोन मुद्द्यापासून आपण एवढी गोष्ट बनवली आहे ना, ती लिहायची पण आहे आपल्याला. नंतर पिल्लू बोलत नाही, मग हळूहळू काय होतं, ते पिल्लू मोठं मोठं होतं आहे ना, पण वाघाला समजतं की त्या पिल्लाला बोलता येत नाही. आता समजा स्वतःच्या मुलाला जर बोलता येत नाही तर वाघाला आनंद वाटेल का दुःखी होईल वाघ? दुःखी, कारण त्याला बोलताच येत नाही. मग त्याला चिंता वाटू लागली त्याची, आता करायचं काय? मग बघ, आता पिल्लाला बोलण्या बोलता यावं यासाठी तो काय करतो पहा, बोलायला शिकण्यासाठी मांजराची नेमणूक. काय लिहिलेलं आहे इथं? बोलायला शिकण्यासाठी मांजराची नेमणूक. म्हणजे का केलं असेल मांजराची नेमणूक, सांगा काय म्हणून? त्याला शिकवायला गुरुजी म्हणून आहे ना, की त्याचा मास्तर आहे ना, की त्याला बोलायला शिकवायला टीचर त्याचा आहे ना, की त्या पिल्लाला बोलायला शिकवण्यासाठी कोणाची नेमणूक केली? मांजर. आता मांजर कसं बोलायला शिकवते ते बघायचं. बघा, पुढे दिले म्याव म्याव शिकण्याचा प्रयत्न. पहा, मांजराचा आवाज कसा असतो सांग बरं, कृत्य कसा असतो? हा, मग कृत्य मोठ्या काढ, मांजराचा आवाज कसा असतो? हा, कसा? बरोबर ना. मग मांजर पण काय करेल, तसंच शिकवेल ना. की तुम्हाला पण दाखवू का मांजराचा आवाज? तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, बघा, याच्यात पण आपण दाखवा मांजराचा आवाज कसा असतो तो. आणि त्या प्रकारेच मांजर आहे ना, ऐकलं मांजराचा आवाज तुम्ही? मग ते मांजर काय करतं, त्या पिल्लाला असंच बोलायला शिकवतं. आणि मग असं शिकवल्याच्या नंतर त्याला आनंद होईल का वाघाला? नाही. तो काय झाला, वाघोबा वैतागला, कारण ते पिल्लू मांजराचाच आवाज काढायला लागला आहे ना. आणि पिल्लू तर कोणाचं असतं? वाघाचं असतं का नाही? आणि आवाज कोणाचा काढायला? मांजराचा. मग त्यानं काय केलं, त्या मांजराला त्या नोकरीवरून काढून टाकलं. आणि पुन्हा काय केलं बा, आता शिकवायला गाढव दादा येतात आणि गाढवाचा बा ते खिंकळायला सुरुवात करतात. गाढवाचा आवाज कसा असतो? आता गाढवाला ठेवलं त्याने शिकवायला, गाढवाचा आवाज कसा असतो कोण दाखवतोय? दाखवा बरं गाढवाचा आवाज कसा असतो. हा, काढायला म्हणजे कसा असतो गाढवाचा आवाज? मोठ्यानं काय कसा असतो? हा काढतो कसा, थांबा तुम्हाला मी गाढवाचा आवाज कसा असतो दाखवतो. हा, म्हणजे ऐका तुम्ही गाढवाचा आवाज कसा असतो.
असा असतो ना गाढवाचा आवाज.
हो.
हा, काढा बरं गाढवाचा, श्रेयन काढ बरं असा आवाज. हा काढ, एक जण एक जणच काढ. हा काढ, जोरात काढ. भूमी काढ, भूमी काढ गाढवाचा आवाज जोरात. मग काय होतंय, ते गाढवनं त्या मांजराला अशा प्रकारे त्या आवाजात शिकवायचंय है ना. मग परत तो काय झाला, वैतागला. वैतागला म्हणजे त्रासला है ना, की तो सांगतो वाघ पिल्लू आहे ना, गाढवाचा आवाज काढतो ना. मग त्यानं काय केलं, त्याला पण काय केलं, नोकरीवरून काढून टाकलं. आणि मग काय केलं पहा, तिसऱ्या वेळी बैलाची नेमणूक केली. कोणाची नेमणूक केली? बैल माहिती आहे सगळ्यांना.
हो.
आणि वाघोबाचा वैताग परत वाढला. का वाढला असेल सांगा बरं? का परत त्यांना बैलाला पण वाटलं वाटलं नको आता बैल पण नको आपणाला. का?
कारण बैलाने हंबो हंबो करून आवाज काढला.
क- कसा आवाज असतो बैलाचा, कोण दाखवतोय?
हंबो
एक जण. हा सांग, भूमी काढ.
हंबो
असा असतो. आणखी आणखी कोण काढेल? हा काढ, हा काढ.
हंबा
असा असतो ना. मग तो तसा आवाजामध्ये शिकवतो. तुम्हाला बैलाचा आवाज पण दाखवतो मी कसा असतो तो. ऐका, असाच असतो ना. ऐक ऐक. हा असा असतो ना प्राणी बैलांचा गाईचा आवाज. तर मग वाघाला समजतं की बैल पण काही चांगला शिकवत नाही, मग त्याला पण काढून टाकलं. मग आतापर्यंत सांगा, वाघाने पिल्लाला शिकवायला कोणा कोणाला ठेवलं? तर पहिलं कोणाला ठेवलं?
मांजर.
मांजराला. नंतर कोणाला ठेवलं? गाढव दादा.
गाढव.
नंतर बैल.
बैल.
तिघांनी चांगलं शिकवलं का?
नाही.
नाही. म्हणून त्यानं काय केलं, त्याला काढून टाकलं. मग नंतर काय झालं पापुडे, मग एक दिवस पिल्लू जंगलात फिरते. मग काय आता आपण बनवायचं पुढे स्टोरी बनवायची ना आपल्याला. मग एके दिवशी काय झालं, परत ते पिल्लू जंगलामध्ये असं फिरायला गेलं आणि फिरत असताना दबा धरून बसलेला शिकारी, एवढंच दिलं आपल्याला. दबा धरून म्हणजे
बंदूक.
दबा, दबा, दबा म्हणजे असं बघा, आता जंगलामध्ये शिकार करायला गेल्याच्या नंतर आपण कशाचा तर आड लपतो का नाही? असं का लपतो?
हो.
कारण प्राण्याला आपण दिसलं पाहिजे का?
कारण की त्याला नाही.
नाही. तो दिसला तर प्राणी पळून जाईल ना, कारण त्याला शिकार करायची असते. मग तो शिकारी कुठे झाडाखाली तो काय करतो, दबा धरून म्हणजे मागे बसतोय ना. आणि तेवढ्यामध्ये त्याला ते वाघाचं पिल्लू दिसतं आणि पिल्लावर बंदुकीचा नेम धरतो. मग वाघाचं पिल्लूच दिसलं की शिकारी काय करतो, असा बंदूक धरतो आहे ना. पण चित्रामध्ये जर तुम्हाला दिसलं तिथं शिकारी पण दिसत आहे, है ना, सगळे चित्र दिसतात ना. मग बंदूक असे लावतो तो आणि बंदूक लावलेली तो पिल्लू काय करतो, पाहतो. तो घाबरतो. का घाबरतो पिल्लू सांगा?
तो छोटा होता म्हणून.
छोटा होता. आणि दुसरं काय घाबरतो?
तो मारतो.
छोटा होता म्हणून. बरोबर. का?
पण तो मला मारतो म्हणून.
कारण शिकारी गोळी मारेल का नाही, आणि मग गोळी मारल्याच्या नंतर काय होईल सांगा? मरून जाईल.
तो मरून जाईल.
मग तो घाबरतो आणि त्या पिल्लानं पाहिलं की तो शिकारी मला गोळी मारणार आहे, मग तो देखील ओरडतो. कसा ओरडतो सांगा? वाघाचा पिल्लू कसा ओरडेल? कसा? वाघाचा पिल्लू कसा ओरडेल सांग, दाखव.
असा. कारण बघा वाघाचा पिल्लूचा पण आवाज असतो ना, तो पण दाखवतो वाघाचा आवाज कसा असतो तुम्हाला. हा, टायगरचा आवाज कसा असतो त्याच्यावर येतो ना तो, असा घाबरवतो त्याला ना शिकारीला, बरोबर ना? मग आता पिल्लू काय झालं, आवाज काढायला लागलाय ना. मग पिल्लू आवाज काढायला पाहिलं की आपलं छोटंसं पिल्लू देखील आवाज काढतंय, डरकाळी फोडतंय. वाघाच्या आवाजाला काय बोलायचं? डरकाळी. काय बोलतात? आणि मग शिकारी धूम टोकतो. धूम टोकणे म्हणजे धूम ठोकणे, हा पळून जाणे.
अरे पळून जातो.
धूम ठोकणे म्हणजे पळून जाणे.
पळून जातो.
आणि वाघोबा काय होतो? खुश होतो. का खुश होतो सांगा बरं?
कारण की त्याच्या पिल्लाला बोलता येत होता.
कारण आता बोलायला येईल ना, पूर्वी बोलायला येत होतं का?
नाही.
नाही. आणि बोलायला येत नव्हतं पण वाघाने काय काय केलं होतं?
मांजरला बोलवलं.
त्याला माणसं ठेवले का बोलायला? मांजर ठेवला होता, गाढव दादा ठेवला होता, नंतर बैल ठेवला होता. या सर्वांनी प्रयत्न केले तरी देखील त्याला बोलता आलं नाही. आणि मग शेवटी तो स्वतःच बोलायला लागला, कारण परिस्थिती तशी आली, तो घाबरला आणि त्याने जोरात डरकाळी फोडली ना शिकाऱ्याला पाहून. आणि वाघोबा खुश झाला की आपल्या पिल्लाला बोलता येतं. मग शेवटी काय सांगितलं माहिती तुम्हाला? ही जी आपण गोष्ट बनवली, गोष्ट ऐकली, तर आता ही गोष्ट आपल्याला लिहायची आहे. आणि गोष्ट लिहिल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे? गोष्टीला शीर्षक, शीर्षक म्हणजे नाव. तर गोष्टीला नाव असतं का नाही? तसं या गोष्टीला काय नाव द्यायचं सांगा बरं, कोण सांगते?
वाघाचे पिल्लू बोलायला लागले.
पिल्लू बोलले.
बर, वाघाचे पिल्लू बोलायला लागले. छान. आणखी कोण सांगेल काय द्यायचं, काय नाव द्यायचं आणखी या गोष्टीला? एक झालं वाघाचे पिल्लू बोलायला लागले ना, किंवा काय सांगा ना आणखी काय पण. वाघोबा आणि शिकारी देऊ शकतो का नाही आपण? किंवा
वाघोबा आणि त्याचे पिल्लू.
हा छान, बस एवढंच. वाघोबा आणि त्याचे पिल्लू, असे वेगवेगळे आपण गोष्टीला काय करायचे आहे, नाव द्यायचे आहे. तुम्हाला समजलं गोष्ट काय आहे ती आणि कशा प्रकारे कथा बनवायची असते आणि ती कशा प्रकारे लिहायची असते ते देखील समजले. तर अशा प्रकारे तुम्ही सर्वांनी आता घरून गोष्ट लिहून आणतील ना?
हो.
हा, चल.
हो.